आज नाश्ता वगैरे काही मिळालेला नाहीये.
असल्यामुळे आज मी फणसाची भाजी करते.
एवढे कलर आहेत मॅडम, तुम्ही चित्र कधी काढता मॅडम?
तर तर भावानो नमस्कार.
बोला.
तुमच्या सगळ्यांच्या मनात प्रश्न पडलेला असेल की मी हे ग्लव्स घालून काय करत आहे.
खरं सांगू का, उलट असं वाटते ही एवढी हिरवळ वगैरे असं वाटते जंगलात वगैरे आली का काय.
हा, ते जंगल नाहीये, हे आमच्या घराच्या पाठीमागचा जो एरिया आहे तो एरिया असा आहे.
<laughs> हा
पण त्यात काय झालं, आता मागचे पंधरा वीस दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे, त्याच्यामुळे थोडंसं तण वगैरे वाढलेलं आहे.
हो,
आता मी हे काढण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे.
आणि तेही बघा बरं का कसा <laughs> नाही हाताला <laughs> हा हा
हो, जे एकदम हातांना आहे. हे बघा, हे इथे एवढं काढलेलं आहे मी आता इथे या साईडचं वगैरे नाही का. आणि आता छोटासा आपल्याकडे हे पण एक कुदळ पण आपण आणलेली आहे बाजारातून, तिचा पण आपण उपयोग करणार आहे आता.
<laughs>
तर आता हळूहळू
खुरपा असायला पाहिजे होतं का?
खुरपा ना,
हा आहे वाटतंय आपल्याकडं.
खुरपा ना,
हो आहे आहे वाटतंय.
मग आता खुरप्यानं खुरपायचं का?
<laughs>
हा
तर तिकडे बघा, एक तर थोडस जाळलाय पण कचरा आणि मच्छर खूप आहे.
हा थोडस मच्छर ना, हो आता मच्छर चावतील बाबा खूप मला.
तो चावतील नाही, खूप चावणार आहेत. फुल पॅन्ट घाला.
जाऊ दे आता,
हे वांग्याचं झाड आहे ना, ह्याला फक्त हे फक्त वाढत चाललंय.
त्याची हाईट वाढते फक्त.
<laughs> याला ना फुल ना काही, फक्त वाढायलय.
हे बघा, हे असं भरपूर असं छोटं छोटं तण तयार झालंय आता.
सारखा सारखा पाऊस आहे ना हो, त्याच्यामुळं.
हम्म सारखाच पाऊस आहे.
लवकर लवकर करा चला.
हो, आज काय, आज आम्हाला जेवायला दिलं नाही, आज नाश्ता वगैरे काही भेटला नाही मित्रांनो. आज नाश्ता वगैरे काही मिळालेला नाहीये.
तर मंडळी आज संडे असल्यामुळे आज मी फणसाची भाजी करते. तर इथं फणस तळणं सुद्धा चालू आहे. तर इथं मी ग्रेव्ही तयार करण्यासाठी कांदा, टोमॅटो, शेंगदाणे थोडेसे आणि खोबरं हे असं काही भाजून घेतलंय सर्व काही. तोपर्यंत इथं फणस तळणं सुद्धा चालू आहे. हा
काय
बोला.
तर हे असं बघा चालू आहे. हे छोटंसं खूप वर्षाआधी घेतलंय.
खूप नाही, इथं आल्यानंतरच घेतलंय.
हो, इथं आल्यावर आता त्याला दोन तीन वर्ष होऊन गेले ना आता.
हो हो. आणि सारखा पाऊस चालू आहे ना, त्यामुळे इथं सगळं शेवाळ्या तयार व्हायलंय.
हे असं घेतलेलं आहे.
झड चालू आहे सारखीच इकडं.
नाही कसं सुट्टी वगैरे असली का मग हे असं,
हा मग करायला पाहिजे हो ना.
हा जरा बरं असतंय.
यांना काम पाहिजेत मुळात. रिकामा हा हा रिकामा नाही बसा वाटत.
रिकामा बसून आपल्याला रिकामाच बसणं होत नाही आपल्याला. काही ना काही काही ना काही उद्योग पाहिजे ना,
हो.
नाहीतर काय.
आणि ना हे जे पपईचं झाड आहे ना, हे ते तर आहेच तिकडं, बट हे पण आहे ना, याला पपया लागायला लागल्यात.
हम्म
आणि ना त्या सारखा पाऊस असल्यामुळं खराब व्हायलात पपई, तर त्यामुळे आम्ही तोडत पण नाही आहोत झाडावरच्या समजा सध्या.
हम्म
तर आता छान आल्यात, भरपूर आल्यात पपया याला.
येतील येतील, टाइम आने
हा, चला आता आज इथलं स्वच्छ साफ चकाचक व्हायला पाहिजे.
हो जाएगा,
आ
हो जाएगा जेवायला तोपर्यंत.
मी का इथलं गवत वगैरे काढते काकू? हो. कुणाला? श्रावणीचे पप्पा काढायला लागलेत. हा नाही नाही लावलं नाही काहीच.
लावली का मग?
हा येतच नाहीये काकू, इथं माती नाही, इथं तर खूपच आहेत. हा हो गया क्या?
तर मित्रांनो बघा, बऱ्यापैकी काढून टाकलं सगळं तण जे झालं होतं ते तिकडे जमा केले.
हम्म.
दिसलं का तुम्हाला?
ओ एवढं.
हां, किती जमा झाले बघ, बऱ्यापैकी केले आता.
हम्म.
आणि आता आपला सुट्टी बऱ्याच दिवसानंतर असा निवांत जरा वेळ भेटला आणि थोडंसं घरच्या कामासाठी मी उपयोगी पडलो.
हो, गार्डन स्वच्छता अभियान आज.
तर हो, गार्डन सध्या तुम्हाला कळायला पाहिजे कसं आम्ही काय काय करतो नाही का.
हम्म.
तर असं आहे मित्रांनो, आता अंग हो भूक लागली, आंघोळ वगैरे सगळं करायचं राहिली आहे.
भूक लागली? <laughs>
सुट्टी सुट्टीचा हँगओव्हर आहे सगळा. तर आता आंघोळ वगैरे करतो.
हा हा.
आज जरा स्पेशल भाजी तयार होत आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये कळालंच आहे.
हम्म.
तर आता चला आंघोळ करतो आधी पटकन, गाडी वगैरे.
श्राव, कशी झाली भाजी सांग. आवडली तुला? किती यमी झाली? फर्स्ट टाइम तिने खाल्ली होती, पण आंटीच्याकडं मी पहिल्यांदाच केली. हो ना? तुला आवडली ना आता? आता मी करत जाईल, ठीक आहे? चला जेव. काय हो, जेवण केलं की लगेच का
हो
उठा. हे बघा, जेवण केलंय आणि लगेच झोपलेत. काम जमत नाही तर करायचं कशाला?
अरे यार, एकच दिवस सुट्टी भेटते, लई दिवसानं सुट्टी भेटली, त्याच्यातही काम करायला लावलं.
आ <laughs> मग तुम्हाला करायला लावलं असं म्हणायचं नाही. हा, तुम्ही केलं ते, तुम्हाला बसा वाटत नव्हतं तर त्यामुळं काय एवढंसं गवत काढलंय आणि हे लगेच झोपलेत. <laughs> शेतातले काम कधी करणार तुम्ही?
घेऊन पहिल्या
<laughs> सांगा कधी?
तू आहेस ना, तुला आहे, तुला तुला माहिती आहे शेतातली कामं कशी करतात.
<laughs> माहित आहे, पण मला एवढा अनुभव नाही ना.
हम्म.
एवढंस केलंय आणि लगेच झोपलेत. <laughs> बरं झालं. भाजी कशी झाली ती सांगा.
भाजी छान झाली हा, त्याच्यामुळे जास्त सुट्टी सुस्ती आली.
<laughs> जेवण जास्त केलंय असं म्हणायचं.
हम्म.
हा चला झोपा.
थोडा वेळ पडतो आता.
हो, तिचे पप्पा झोपलेत आणि आमच्या श्रावण काय चालू केलंय?
हम्म.
काय ग श्राव?
कलर्स.
फक्त एवढेच कलर राहू फक्त. आणि तरी अं, किती प्रकारचे कलर आहेत बघा तुम्ही तिच्याकडं.
Acrylic colours, Acrylic colours,
कुठले कुठले? हा, आणि ये ह्या या कलरचे दोन.
oil paint,
आवाज निकलेगा क्या बाहर
हा.
Acrylic colours
आपके मुंह से?
हा.
आणि कॅमलचे पोस्टर कलर्स, ट्यूब कलर्स, ब्रश पेन्स
हम्म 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 इतके छान
हम्म.
आणि हे क्रेयॉन्स आणि सगळे हां,
क्रेयॉन्स, त्यांचे बॉक्स आणि ते एक ते पॅलेट.
पॅलेट नाही, ह्याचे कलर्स, वॉटर कलर्स
हा. मला सांग, आम्हा आम्हाला फक्त हे असा एक कलरचा मला भेटला होता कधी आठवीला की काय असताना, त्यावेळेला मला माझ्या पप्पांनी घेऊन दिला होता. आणि तुला एवढे कलर का ग? आणि तरी स्केच पेन्स तिने कुठे ठेवलेत माहित नाही.
हे असे
आणि पे हा तसेवाले स्केच पेन्स आहेत.
आणि पेन्सिल कलर्स.
हा, आणि पेन्सिल कलर्स आहेत आणि मला वाटते क्रेयॉन्स पण आहेत अजून. हा बघा, एवढे कलर आहेत मॅडम. कडे तुम्ही चित्र कधी काढता मॅडम? कधी काढता एकदा सांगा ना मॅडम.
कधीच नाही.
मग एवढे कलर कशाला घेतलेत? बघायला, घरात आणून ठेवायला.
Piece show piece.
बघा असं काय आहे तर एवढे कलर घेतलेत. आणि आता तिच्या उद्या स्कूलमध्ये तिला काहीतरी क्राफ्ट बनवायचे, त्यामुळं आत्ता जाऊन हे कलर घेऊन आली ती, ॲक्रॅलिक कलर. वा वा वा, एवढे सारे कलरच कलर. आता तू छान चित्र मला काढून दाखवायला पाहिजेस. एवढे खरंच ना, एवढे कलर असतात का ग? वेगवेगळ्या प्रकारचे शो मी काढत जाऊ, घेत जाऊ का ग मला चित्र काढायला?
का? नाही, आणजा तुला.
<laughs> अरे एवढे आहेत ना.
हम्म.
चल कर आता, काय करणार आहेस ते.